हाय हॅलो नमस्कार, मी पूनम स्वागत करते आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. नवीन दिवसांची नवीन सुरुवात. कशा आहात तुम्ही सर्वजण? मस्त आणि मजेत मजेत असाल. तर आज मी गेले होते जरा बाहेर ना मुलांना मला बारक्याला घेऊन जायचं म्हणलं ना, खरं तर खूप डिफिकल्टी होऊन जातं, कारण मी त्याला ना अशी एकदम हातामध्ये घेऊन जायचं म्हटलं तर मला काही समजत नाही. मग मी आजच्या दिवसात ना हा बेल्ट घेऊन आलेला आहे. बघा, हा बेल्ट मी आत्ता ओपन केलेला आहे. आधी होता तो जरा रिलेटिव्हचा होता, मग त्यांना तो त्यांचा त्यांचा त्यांना देऊन झाला, कारण की त्यांच्या तो बाळासाठी लागणार होता. आणि आता आज हा मी घेतलेला आहे आणि खरं तर ह्याचा कलर तर खूप छान आहे आणि मी आता लावून बघितला 2 मिनिटासाठी, एवढा मस्त आणि कम्फर्टेबल आहे, विचारूच नका.
मग बघा मार्केटमधून येताना मी त्यात तो बेल्ट घेऊन आले, कारण की मला तो बेल्ट खूप युजफुल होता म्हणून तो बेल्ट पण घेतला. आणि मला ना आज भाजीपाला आणायला जायचं होतं, कारण की मी आज ह्यांची वाट बघितली होती, कारण की सोबत तर कोणीच नव्हतं माझ्या, कारण की पोरांना घेऊन जायचं पॉसिबल होत नाही दोघा दोघांना, मी एकटी कशी घेऊन जाणार. आणि मग पोरं तर त्या टायमाला झोपून गेले, त्यांनी दोन्ही मुलं त्यावेळेस झोपले. मग आम्ही दोघं पटपट आवरलं आणि बाहेर गेलो, कारण की मुलं असेल ना जरा त्यांचं कसं ना हळूहळू हळूहळू असतं, त्याच्यामुळे आम्ही दोघं असं पटपट पटपट जाऊन सगळं शॉपिंग केली. आणि मग मी घरी आल्यानंतर बघा माझी लगबग, मी सगळं सामान काढून ठेवत होते, कारण की आता पोरांतर मी बाहेर गेले म्हटलं ते काय मला सोडणार नाहीत. आणि त्याच्यामुळे मी इथं ते अजून पण काय उठलेच नव्हते, त्याच्यामुळे माझं इथं भाज्या साफ करणं, ते काय आणलं आहे ते व्यवस्थित सामान काढून ठेवायचं काम चालू होतं. तर बघा इथे त्या बाळ लगे मी आले की तो लगेच उठला होता, तर मी जाते आता.
येता येता भाजीपाला आणला की भाजीपाला ना खूप सारं असं संपला होता ना. मग येता येताना मग मी म्हटलं की भाजीपाला घेऊन यावा. इथं बघत असाल की आज भाजीपाल्यामध्ये काय काय आणलेलं आहे. बघा, इथं आणलेलं आहे मी कोथिंबीर आणि पालक. मुलांसाठी पालक तर लागतो, त्याच्यामुळे मी इथं पालक तर घेऊन आलेले आहे. आणि मुलांना खाण्यामध्ये पण खूप चांगलं असतं आणि मी खिचडीमध्ये त्याच्यासाठी ते यूज करत असेल. इथं बघा ह्याची गडबड, हा माझ्याजवळ येऊन बसलेला आहे, कारण जास्त खेळायला लय ह्याला आवडतं. आणि इथं आहे टोमॅटो, इथं आहे मिरची आणि शिमला मिरची आणि आपली जी साधी जास्त तिखट नसणारी ही मिरची आहे, म्हणून ही मिरची घेऊन आले. आणि हे आमच्या प्रेम बाबूसाठी आणलेलं आहे पापडी, कारण त्याला जास्त पापडी आवडते. इकडं बघ ह्याची गडबड, घे याला. बघा की खाळण पटपट आलो, बाळाला घरीच ठेवलं होतं मोठ्याला, आणि कारण त्याला तर आज ताप आला, कारण त्याच्या स्कूलमध्ये आज होळी सेलिब्रेशन झाली, त्याच्यामुळे त्याला ताप आले. आज गार्डनला पण घेऊन काही जाणं झालंच नाही. मग इथे बघा हे ह्यांच्या आहोंसाठी आणलेलं आहे त्यांनी खायला शेंगदाणे, आणि हा आहे काय फुटाणे. आणि ह्या आहे आपल्या बाळासाठी टित्तर, खूप छान आहे सिलिकॉन टित्तर. आता मी यूज करणार आहे, बघूया आता आपलं बाळाला देऊन बघते कसं टित्तर आहे काय. याचा कोड वगैरे दिलेला आहे, तर ह्याचा कोड आहे 283 मँगो. ॲपल तर काय भेटलं नाही, चेरी असते, बेबी हँड असतो, बेबी फूट पण असते आणि हार्ट. ह्याच्यामध्ये असे शेप दिलेले आहे, तिथे बघत असाल की अशा शेपमध्ये आपल्याला भेटत असतात. पण आता तिथे फक्त मँगो अवेलेबल होता म्हणून मी मँगो घेऊन आले.
धरा बाबू धरा. आणि आमच्या दोघांना होळी सेलिब्रेशन करण्यासाठी आम्ही हे दोन कलर घेऊन आले. आम्ही माझ्या आहोनात मला खूप मजा येते आणि म्हणून आम्ही हे कलर घेऊन आलो, कारण पोरं पण खेळतील आणि आम्ही पण खेळू त्यांच्यासोबत. तेवढंच आम्ही आपण घरातले घरात तर होळी सेलिब्रेशन केलं पाहिजे. तर बघा एवढा मोठा पसारा घेऊन आले आणि त्यात हे नारळ पण घेऊन आले, कारण की उद्या डोसा बनवायचा आहे म्हणून हा नारळ घेऊन आले, कारण नारळ चटणी आम्हाला खूप आवडते डोसासोबत आणि आहोंना पण खूप आवडते. हे कसं आहे नक्की सांगा. हे मला पोरांना जास्त आवडतं ना म्हणून हे घेऊन आले, कारण की हे होतं काहीतरी 50 रुपयाचं आणि हे जास्त दिवस ठेवायचं नसतं, कारण हे तेलकट आहे ना म्हणून जास्त दिवस मी ठेवत नाही. हे आहे आपली पापडी, तुम्हाला आवडते का सांगा मला नक्की. आता ओपन करते. आणि हा ड्रेस पण मी नवीनच घातला आज आणि ह्यांनी मला घेतला होता. ते पूर्ण व्हिडिओ काही शूट नाही केला, मी उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगेन, पण आज हे घातलं म्हणून तुम्हाला सांगते. आणि हे तितरचं आता उद्घाटन करते. वाव, खरंच खूप छान आहे प्रेमजापा तितर. बाबूला इकडे, बाबूला चल ये बाबू, ये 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 ये. हा हा ई ई. आणि इथं आणलेले आहे टोस्ट. करा आता बघा 8:30 वाजले, आम्हाला चहा प्यायचा मूड झाला ह्यांचा, म्हणून ह्यांनी ना हे मग आम्हाला खूप लांबून असे टोस्ट घेऊन आलेले आहेत आणि हे टोस्ट पण खूप छान लागतात म्हणून हे टोस्ट घेऊन आले, कारण की जास्त काही खात नाही पण खूप जास्त आवडतात आणि खूप टेस्टी आहेत म्हणून ते घेऊन आले. तिथं इथे बघा चहा प्यायचं सोडून मोबाईल बघणं सुरू आहे आता माझ्या नवऱ्याचं, आणि हसते हसायला तर लय येते माझ्या नवऱ्याला, इथे बघत असाल. आणि आमचं पोरगं तर काय आता उठायलाच मागत नाही. बघा आमचा बाबू इथे झोपलाय. बाबू उठणार आहे, उठ ना. तो मँगो. आता त्यांचा चहा मी जोपर्यंत बसत नाही तोपर्यंत ते तर काय चहा पितच नाही. मग आता ना हे आमच्या बाबूला देत, धर बाबू, चला धरा, पकडा पकडा पकडा. इथे बघा बाबू लागलाय खायला, छान लागतंय, छान लागतंय.
चला तर हे व्हिडिओ इथंच थांबवते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.